ह्याच्यामध्ये अरे हे काय आणलंयस?
तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
माझ्यासाठी गिफ्ट कशाला?
येस, तर आपण त्याला हे करूया, अनरॅप कर दे.
पण माझ्यासाठी गिफ्ट का आणलंय?
बघ तर तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे मी. जस्ट वेट अँड वॉच बाबू.
अरे हे काय आहे? उशी आहे का?
येस,
म्हणजे माझ्यासाठी थोडी आणली आहे ती, तुझ्यासाठी आणली आहे.
फ्रीडो का सर्वायकल पिलो.
ह्याच्यामध्ये दोन जण झोपू शकतात, दोन डोकं राहू शकतात, दोन डोके.
ते मला माहिती नाही, मी फर्स्ट टाइम ऑर्डर केलेलं आहे. So I have to check.
म्हणून एवढी मोठी वाटते म्हणून विचारलं दोन डोकी राहतील का?
Let's see guys. Actually मी थोडंसं मला मान दुखते, त्यामुळे ही जरा गोष्ट पिलो ऑर्डर केली आम्ही. खूप असे मी इन्स्टाला रिव्ह्यूज पाहिले होते की फ्रीडोची पिलो आहे, नेकसाठी वगैरे मस्त आहे, छान आहे. म्हणून म्हटलं आपण ऑर्डर करून बघूया काय आहे त्याचा इफेक्ट. मी यूज करते आणि तुम्हाला सांगते, त्याचे रिव्ह्यूज देते की हे कसं आहे काय आहे ते.
पण फ्रीमध्ये प्रमोशन करताय असं नाही वाटत आहे तुला?
फ्रीमध्येच प्रमोशन करायचं. अशी मोठी आहे,
बरं, एवढी मोठी उशी
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे का?
असंच ठेवायचं ना की असं ठेवायचं?
वा, कसं ठेवायचं ते पण माहीत नाही आणि ऑर्डर केली आहे नवीन उशी.
असंच आहे, बरोबर आहे.
आता इथे डोकं ठेवायचं आहे म्हणून ते तसं चेपलेलं दिलं आहे.
बघूया आपण. ए वाव,
अरे ते पाठी पाहिजे ना,
नाही छान वाटतंय बघ.
पण हे पुढे पाहिजे असतं ते, असं वाटतंय मला.
नाही रे, थांब जरा बघूया आपण. नाही रे, बरोबर आहे,
नाही असंच आहे
बरोबर आहे, मस्त आहे.
म्हणून ते मानाची शेप दिली वाटतं ना.
हा कॅप
ओके, क्वालिटी तर चांगली वाटते एकदम. नाईस. किती रुपयाची केली ऑर्डर?
I think 1600.
एवढं स्वस्त?
स्वस्त आहे की माहिती नाही मला, मला तर महाग वाटतंय. Let's see, त्याचं रिव्ह्यू बघूया. जर युजफुल असेल तर 1600-1700 आपण करू शकतो, पण बघूया काय यूज आहे. पण असं आता ॲक्च्युली माझे पेन होत होतं, तर मी आता असं ठेवलं होते, मला थोडंसं रिलॅक्स वाटतंय.
बघूया मग काय एफेक्ट होत आहे का, यूज होती आहे का आपल्याला ही उशी, ते आपण बघूया. ओके, याचा रिव्ह्यू आम्ही तुम्हाला देऊ थोड्या दिवसांनी, जेव्हा ते मान दुखायची बरी होईल तेव्हा. तर बायको आज काय करते स्पेशल?
आज करते मी साबुदाणा खिचडी. ॲक्च्युली मला आज बरा नाही आहे, पण उपवास आहे, त्यामुळे साबुदाणा खिचडी.
संकष्टी आहे ना आज?
त्याच्यासाठी मी अंगारकी संकष्टी, त्यासाठी मी हे थोडेसे फ्राय करून घेतले शेंगदाणे.
आज काय आहे पण स्पेशल? अंगारकी संकष्टी आहे. ओके
याचा आपण कूट बनवायचा आहे.
ओके.
त्या अडचणमध्ये सगळं
आणि हे बटाटा बघू शकता, साबुदाणे भिजवून ठेवलेले होते काल रात्रीच, आणि ते आता बटाटा उकडत ठेवला आहे, ते पण त्याच्यात मिक्स करायचं आहे.
मी एक बटाटा घेतलेला आहे, ठीक आहे. गरम आहे थोडंसं,
गरम आहे गरम.
बस कर.
हा स्मॅश करायचं ना,
हां, पण ते गरम आहे ना खूप.
स्मॅशर आहे आपल्याकडे, you can use that.
ठीक आहे, एक बटाटा घेतला मी आणि ह्या दोन आणि एक छोटीशी मिरची, टोटल 3, म्हणजे दोन मोठे आणि एक छोटी.
मिरची किती घेतली? 2.
दोन मिरच्या घेतलेल्या आहेत.
आणि साबुदाणे किती? पाव किलो,
नाही, पावपेक्षा कमी आहेत.
अर्धा किलो. ओके.
मस्त रात्री भिजवून ठेवलेले आहेत हे, थोडे सॉफ्ट झाले बघ.
सॉफ्ट झाले.
या 2-3 वेळा असे धुवायचे, नंतर ते पाण्यामध्ये ठेवायचे, सॉफ्ट झाले.
काय बरं
शेंगदाणे आपण जे फ्राय करून घेतले ते आपण मिक्सरला वाटून घेऊ. थंड झालेत ते ना.
किती बारीक करायचं आहे?
एवढंसं बारीक करायचं,
बरोबर नाही.
डिपेंड आहे. तुम्हाला जर थोडंसं दाताखाली आवडत असेल तर तुम्ही थोडं जाड पण करू शकता.
म्हणजे अजून जाड पण ठेवू शकतो आणि एकदम बारीक पण करू शकतो.
येस येस, हे डिपेंड आहे तुम्हाला कसं आवडतं. मी हे याच्यात थोडंसं मिक्स करते हे असं. बटाटा पण मिक्स करूया पण थोडं. ते आता आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. तर जसं आपल्याला जिरा आणि मिरचीची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे.
कढीपत्ता मी आणलाय मसाला.
आणलायस?
मग मसाला आणलेला आहे मी, मला माहिती होतं सगळं संपलं आहे.
हो हां. मी जी खिचडी बनवते तुपामध्ये बनवते, कारण मला ती आवडते
घे.
खूप सारं. तूप, जिरं, तूप तर जास्त गरम व्हायची गरज नाही आहे ना, कारण ते आपण असंच पण खातो.
हम्म.
मिरची अजून
मिरची, कढीपत्ता,
ओला होतं ना कढीपत्ता, म्हणून त्याच्यामुळे. थोडीशी साखर, थोडीशी साखर,
तर साखर टाकली. ओके.
जास्त नाही, थोडीशी टाकायची.
हम्म.
थोडंसं परतायचं, नंतर थोडी थोडी करून मिक्स करायचं.
मीठ तर आपण आधीच मिक्स केलं आहे, त्यामुळे जस्ट एक वाफ येऊ द्यायची याला. आपल्याला जर पाहिजे असेल कूट तर अजून थोडंसं वरून कूट टाकू शकता तुम्ही. मी टाकते थोडंसं, मला थोडंसं कमी वाटतं, मला दाण्याचं कूट खूप आवडतं. आणि स्वप्नीलला ही खिचडी केळ्यासोबत खायला खूप आवडते.
Yes, correct. मी केळ्यासोबत खातो, मला खूप भारी वाटते खायला. तुम्ही पण ट्राय करा गाईज आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटते केळ्यासोबत खिचडी. म्हणजे केळं मिक्स नाही करायचं, केळासोबत एक एक घास खायचा आणि खिचडी खायची.
केळ्यासोबत खायची म्हणजे
नाही तर तुम्ही मिक्स कराल, मिक्स नाही करायचं आहे त्याच्यात.
याला थोडीशी वाफ येऊ द्यायची का आपली खिचडी रेडी.
झाकण मारलेलं आहे. किती वेळ ठेवायचे?
2 मिनटं.
2 मिनटं ठेवायची, मग लगेच शिजणार. वाव,
बघूया आपण आपली खिचडी कशी झाली आहे आता.
बघूया.
अशी वाफ येते मस्त,
कलर मस्त झालाय, ब्राऊन ब्राऊन ना.
छान झालं. चल बंद करा गॅस. कोथिंबीर पाहिजे तुम्हाला, कोथिंबीर टाका.
तर गाईस आम्हाला कमेंट करून सांगा की कशी दिसते खिचडी. की टेस्ट वगैरे तर मी तुम्हाला सांगीनच जेव्हा मी खाईन. Guys, khichdi ready to eat. आणि केळं पण तुम्ही बघू शकतायत, हे बघा केळं. तर आता आपण आपली रिव्ह्यू देऊया ह्याच्यावर कशी झाली आहे खिचडी. एकदम छान झाली आहे बाबा, ग्रेट वर्क, खूप जबरदस्त झाली आहे. तुम्ही पण प्लीज ट्राय करा आणि खूप जबरदस्त झाली आहे खिचडी. प्लीज तुम्ही पण ट्राय करा घरी आणि मला खूप भारी झालेली आहे, खूप टेस्टी झाली आहे. गाईज, तुम्ही पण प्लीज he recipe बघा आणि ट्राय करा घरी आणि मला सांगा की कशी झाली आहे करून. पण त्यासाठी तुम्ही आधी मला सबस्क्राईब करा. ते केल्याशिवाय तुम्ही हे करू नका रेसिपी वगैरे. पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, comment. Thank you very much for watching this video. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.
What's the next step?
असं हे केळं घ्यायचं, त्याचा एक पीस काढायचा, खिचडीमध्ये mix करायची
Next step is that in the standard one, we should No, but how do we establish it? Is that with you or can you connect with Raj Mistry and get it established on this morning?
आणि मग direct तोंडात.
But actually functional needs to take it, right?
Awesome.